ॲम्ब्युलन्स, ॲम्ब्युलन्स वाला, ॲम्ब्युलन्स, ॲम्ब्युलन्स वाला.
आता सरका, सरका, बाजूला सरका. Doctor, doctor.
पाणी प्या. अजून घ्या. घ्या ना, पाणी प्या ना पोटभर.
आता 5 मिनिटापूर्वी मंदिर संस्थानच्या काही सिक्युरिटी गार्डने ह्या काकाला, पेशंट आहेत आणि चक्कर येऊन पडले होते, चक्कर येऊन पडले होते किंवा त्यांचा समजा मंदिरातून येताना त्यांना त्रास जो झालता, तर या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सांगायचं काम म्हणजे तुळजाभवानी मंदिरच्या सिक्युरिटीच्या सेवकांनी ह्यांना डायरेक्टली इथं आणून टाकलं. मग या ठिकाणचा पूर्ण त्यांचा उपचार काय चालला आहे, काय नाही, कारण हे बाहेरच्या ह्याच्यातील प्रवासी आहेत, म्हणजे यात्रेकरू आहेत आणि तुळजाभवानीचे भक्त आहेत. तर या तुळजाभवानीच्या मंदिर संस्थानला मी गेल्या अनेक वर्षापासून अनेक विनंती अर्ज देत आहे की तुळजाभवानी मंदिर संस्थानमध्ये तुम्ही एक ॲम्ब्युलन्स 24 घंटे या ठिकाणी ठेवा. परंतु या ठिकाणच्या जिल्हाधिकारी असतील, तहसीलदार असतील किंवा या ठिकाणच्या ज्या तहसीलदार माया माने मॅडम हे का निर्णय घेत नाहीत, का कलेक्टर घेत नाहीत, का आमदार साहेब घेत नाहीत, का खासदार घेत नाहीत, कशामुळे घेत नाहीत ते मला सांगा. कारण मंदिर संस्थांमध्ये या ठिकाणी 24 घंट्यासाठी इमर्जन्सी ॲम्ब्युलन्सची गरज असताना या ठिकाणी ॲम्ब्युलन्स का मिळत नाही, याची उत्तरे देण्यात यावी. जर या ठिकाणी अशा पेशंटला, ह्यांच्यासोबत ह्या मावशी आहेत, मग ह्यांचा परिवार तर या ठिकाणी नाही आहे, तर मग या ठिकाणी शेवटच्या टप्प्यापर्यंत मंदिर संस्थांच्या सिक्युरिटी गार्डनं किंवा मंदिर संस्थांचे जे सिक्युरिटी गार्ड त्यांच्यासाठी नेमलेले आहेत, तर त्यांनी या ठिकाणी थांबायच्या ऐवजी या ठिकाणी 10 मिनिटापूर्वी ते इथं टाकून गायब झालेले आहेत. आणि त्यांचा व्हिडिओ जे होते ना, त्यांचे सुद्धा मी दाखवतो तुम्हाला, माझ्या ह्याच्यामध्ये घेतलेला व्हिडिओ मी. आणि त्याच्या आधीचा व्हिडिओ मी डायरेक्टली मंदिराच्या तिथून उचलून नेत असतानाचा व्हिडिओ, माझा व्हिडिओ डायरेक्टली माझा स्टोरेज फुल झाल्यामुळे मी देऊ शकलो नाही, परंतु ह्याच्यानंतर मी हा व्हिडिओ तुम्हाला देईन. तर मग या ठिकाणी ॲम्ब्युलन्सची गरज आहे. जिल्हाधिकारी साहेब, ॲम्ब्युलन्स तुम्ही कधी देणार? आमदार साहेब, हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी, कारण या ठिकाणी तुळजाभवानीच्या भक्तांसाठी मंदिर संस्थांच्या समोर 24 घंटे ॲम्ब्युलन्स आवश्यक आहे. या ठिकाणी मंदिरचे पुजारी आलेले आहेत म्हणा, काही त्यांनी मदत करू लागलेली आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे बघू शकतात, आजी आहेत अहो का आपल्या. आजी, काय झालं होतं? काय झालं होतं काकाला?
आता ते दर्शनाला गेलो. दर्शन बिर्शन घेतलं, मग ते दम चढला का पायरी बिरी चढली. आणि मग ते एकाएकीच असं अंगाचा ताप.
ॲम्ब्युलन्स होती का? ॲम्ब्युलन्स होती का तिथे?
नाही, काही नव्हतं त्यांनी.
काय ॲम्ब्युलन्सची गरज आहे का नाही आपल्याला तिथे?
आहे, आहे, आहे.
मग आता तुम्ही सांगा कलेक्टर साहेबाला ॲम्ब्युलन्स द्या.
पाहिजे कोणी लांबचं याच्या देवाला भेटायला.
अहो, देवाला भेटायला येते. कलेक्टर साहेबाला मी 5 वर्षापासून अर्ज देतोय, ॲम्ब्युलन्स द्या, ॲम्ब्युलन्स द्या. समजा इथं जर काही झालं असतं तर ह्याला जबाबदार कोण आहे?
हा, बरोबर आहे.
चला, चालतंय. कलेक्टर साहेब, आता लढा द्यावा लागणार ॲम्ब्युलन्ससाठी.
करायला पाहिजे ना त्यांनी.
जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी सत्यवादी सोबत वैजनाथ सुरवशे. जय हिंद, जय महाराष्ट्र.